हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचं ना स्वयंपाक वगैरे आवरला होता आणि आता जम्मूला जायचं आहे, तर आमचं पॅकिंग थोडं सुरू होतं. आणि आज काय काय भाजीपाला वगैरे न्यायचा आहे ना त्याचीच पॅकिंग होती. तर आपल्या घरामागेच लिंबूचं झाड आहे, तर चला म्हटलं थोडे लिंबू घेऊन जाऊया. आणि जास्त पिकलेले नाही, असे कच्चे कच्चेच लिंबू नेले ना राहतात जास्त दिवस. आणि जम्मूला तर खूप गरमी आहे, तर लिंबू पाणी म्हणा लिंबू लागतोच. तर चला म्हटलं आहे आपल्या झाडाला तर घेऊन जाऊया. आणि मला माहीत नव्हतं सासऱ्यांनी ना सकाळी सगळे झाडाचे लिंबू वगैरे तोडून घरामध्ये ठेवले होते. मला वाटतं आम्ही सगळे उठायच्या आधी लवकरच म्हणजे तोडले असतील, मला काही माहीत नव्हतं. आणि मी इथं बघत आहे, मी तर म्हटलं काल एवढे सगळे लिंबू होते, आज काय झाले. आणि एक दोन घावले मला, तेवढेच मी घेऊन गेले घरी. घरी गेलो तर विचारलं सासूबाईंना, तर सासूबाई म्हटल्या हां सकाळी आणले आहे सासऱ्यांनी घरीच. आणि आमचं शेत बघा किती छान आहे आणि खूप छान वाटते बघायला, एकदम मस्त असं. चला तर त्याच्यानंतर मला कढीपत्ता वगैरे घ्यायचा आहे. आणि इथं मी कढीपत्ता घ्यायला आली होती, तर इथं ना हे मशरूम उगवलं होतं. तर मी अर्णवला दाखवत होतो हे मशरूम आहे. आणि ह्याची भाजी करत नाहीत, पण असेच काय काय मशरूम असतात ते जे आपण भाजी पण बनवू शकतो. तर त्याला मी दाखवत होतो, बघ हे अशा प्रकारे येतं, पावसाळ्याच्या दिवसामध्येच येतं. आणि मुलांना ह्या सगळ्या गोष्टी दाखवायला पाहिजेत, कारण हे काय असं म्हणजे प्रत्येक ह्याच्यात येत नाही, फक्त पावसाळ्याच्याच मोसममध्ये येतं, बाकीच्या मोसममध्ये जास्त करून नसतं बघायला. तर मी अर्णवला समजवत होते हे असं आहे, सगळं सांगत होते. त्याच्यानंतर बघा इथं मी कढीपत्ता घेत आहे. आणि खूप असा कढीपत्ता तर मी घरी घेऊन गेलो, पण जम्मूला जाताना ना मी विसरूनच गेलो कढीपत्ता घेऊन जायला, कारण मी बॅगेत वगैरे भरला, म्हणजे त्या प्लॅस्टिकच्या बॅगेत. आणि म्हटलं सकाळी ना फ्री म्हणजे संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवूया आणि सकाळी जाता जाता घ्यायचा. आणि मी विसरून आलो, फ्रीजमध्येच राहिला. लिंबू वगैरे थोडेफार आणले आहेत, पण कढीपत्ता थोडासाच घेऊन आलो, बाकी सगळा विसरला. चला काही नाही, आता वाईट वाटतं पण होतं. सकाळ सकाळी निघताना खूप अशी गडबड असते, काय काय घ्यायचं लक्षातच राहत नाही. चला आता घरी जाऊया, बाकीचं पण आवरायचं आहे.
आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला, सर्वांना गरम गरम भजी वगैरे मी खायला दिली होती. चला म्हटलं आता आपली पॅकिंगचं राहिलेलं काय काय आहे ना ते भरूया. आणि ही वांगी वगैरे ना आमच्या शेतामागेच एक वांग्याचं पण बाग आहे, टॅमॅटोची बाग आहे, तर तिथूनच ताजी ताजी वांगी टॅमॅटो आणली होती. आणि ही मला जम्मूलाच घेऊन जायचं आहे, कारण कसं जम्मूला आपले मराठी ताई वगैरे आहे, सर्वांना चार चार वांगे वगैरे दिली ना खूप छान वाटतं. कारण हिरवी वांगी जम्मूला मिळत नाही, तर इथूनच घेऊन जातोय मी. किती चार पाच दिवस तर राहतील, परत खराबच होणार आहेत, पण छान वाटतं न्यायला. आणि इथं म्हणजे मी देतोय ताईंना वगैरे, इकडे शेजारी वगैरे देतोय. टॅमॅटो तर भरपूर दिवस राहतात, कारण टॅमॅटो ना जास्त पिकलेली नेली नव्हती, कच्ची कच्ची नेली होती, तर भरपूर दिवस टॅमॅटो राहतात. चला आता हे सगळं भाज्यांचं वगैरे पॅकिंग करतो. त्याच्यानंतर अजून मला कपडे वगैरे पण पॅक करायचे आहेत आणि पापड वगैरे आहे ना ते सगळं पॅक करायचं आहे. आणि आता इथं बघा हा कढीपत्ता वगैरे ना एवढा सगळा मी घेतला होता. परत असं वाटलं की आतापासून पॅक करण्यापेक्षा त्याला मी फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळ सकाळी घ्यायचं. मग परत ना मी कढीपत्ता काढला होता, लिंबू आणि मिरच्या आहेत ना त्या घेतल्या आणि परत कढीपत्ता विसरूनच गेलो, फक्त लिंबू आणि मिरच्याच मी घेऊन आली होती. चला काही नाही, आता बाकीचं बघूया अजून काय काय भरायचं आहे. त्याच्यानंतर बिस्किट वगैरे भरून घेतो. आणि रात्रीच्या वेळेसच नाही सगळं भरून ठेवलं होतं आम्ही, कारण सकाळ सकाळी आम्हाला लवकर निघायचं होतं, त्यामुळे पॅकिंग आहे ना ते आज रात्रीच सगळी संपवायची आहे. त्याच्यानंतर बघा फायनली फौजींच्या मित्रानं गाडी घेतली आणि आज दिवसभर फौजी त्यांच्या मित्रासोबतच होते, त्यामुळे दिवसभर तुम्हाला फौजी काही व्हिडिओमध्ये बघायला नसतील मिळाले. आणि आता बघा संध्याकाळी आपल्या घरी गाडी पुजायला आणली होती, कारण दुसऱ्या दिवशी आप आम्हाला जायचं होतं जम्मूला, तर परत फौजी नसणार. मग म्हटले चला आजच गाडी पुजायला आणूया. आणि घरातमध्ये पॅकिंग चालू होतं, पाऊस पण होता बाहेर आणि गाडी पण पुजायला आली होती. आणि छान वाटत होतं, सगळे आनंदी होते आणि सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. आणि फौजी पण खूप एक्सायटिंग होती. तर मग आता गाडीचं पूजा वगैरे करूया आणि नंतर मग बोलते मी.
आणि आता इथं ना आम्ही पाच जणींनी गाडीची पूजा केली. माझ्या सासूबाई, माझ्या चुलत सासूबाई, मी असं आम्ही इथंच चार पाच जणी आहे ना, एवढ्यांनी पूजा केली. छान अशी गाडीची पूजा करून झाली. त्याच्यानंतर आता इथं फौजी गाडीची पूजा करत आहेत. त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडतील, सर्वांना प्रसाद वगैरे देतील. चला तर मग बघूया फौजी कसे कसे करतायत पूजा. आणि या गाडीची पूजा वगैरे करून झाली आणि आता आपल्या घरी गाडी आली आहे तर फौजी म्हटले चला मी पण थोडीशी गाडी चालवून बघतो. तर आता इथं चाललं आहे फौजींचं गाडी चालवायचं. त्याच्यामध्ये कृणाल अर्णव बसले होते, दोघे पण खूप एक्सायटिंग होते, छान वाटत होतं त्यांना. चला तर आता बघूया फौजी गाडी कशी चालवत आहेत. आणि त्याच्यानंतर ना फौजींचे मित्र वगैरे घरी गेले. बाकी आमचं बाहेर बाहेरचं सगळं आवरलं, गाडीची पूजा वगैरे सगळं झालं. अजून आमचं म्हणजे जेवायचं होतं, तोपर्यंत म्हटलं चला हे बा सामान वगैरे भरून घेऊया. आणि बाहेर पाऊस असल्यामुळे ना लाईट पण सारखी जात होती. आणि आता इथं बघा फौजी आणि सासरे पॅकिंग करत आहे. आणि मी प्रत्येक वेळेस ना सासऱ्यांना सांगते पॅकिंग करायला, कारण फौजींना खूप चिडचिड करतात की एवढं सामान कशाला घेतलं हे ते असं म्हणत बसतात. आणि सासरे असले ना मग काय बोलत नाही, त्यामुळे मी म्हणतो सासऱ्यांना तुम्ही इथं थांबा, म्हणजे फौजी मला काय बोलणार नाहीत. तर छान असं असते. आणि प्रत्येक वेळेसच फौजी म्हणतात तू जरा जरा म्हणतेस आणि खूप असं सामान होतं, पण काय करणार, असं वाटतं घरी आहे ना आपल्या तर हे घेऊन जावं ते घेऊन जावं. फौजी म्हणतात मला उचलायला लागतं, तुला काय फक्त तू भरतच राहते, हे घ्या ते घ्या. आणि आता इथं ना फौजींना म्हणजे राग पण येत होता, पण काहीच बोलत नव्हते, गपचूप सामान भरत होते. आणि मला पण म्हणजे बघून आता हे वाटते की केवढं सामान घेऊन आलो होतं आम्ही गावाकडून. चला आता पटपट आता हे सगळं सामान भरूया, त्याच्यानंतर लास्टला ना मला कपडे वगैरे पण भरायचे आहेत.
काय म्हणलं? काय धुतलं काकाला आणलंय.
चप्पल चप्पल असू दे मला.
नको त्यात घालू.
हे चप नो चप्पल मला असू दे.
नाही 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 नाही.
नाही काय तुला तुला तिथं आहे की तुझं तुझं.
नाही, बिलकुल चप्पलच नाही माझं. मला चप्पलच नाही आहे.
आणि आता सगळं सामान वगैरे भरून झालं. त्याच्यानंतर इथं लास्टला कपडे वगैरे बघा भरायची चालली होती. आणि बाकीना दुपारी थोडीफार मी कपडे भरली होती, थोडीफार राहिलेली ते आता भरत आहे. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.
मम्मा.